हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा तूर कशी आहे. हे बघा कापसामधली तुरीची वळ आहे शेतकरी मित्रांनो. हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा तुरीची ओळ कापसामधली कशी आहे बघा.
हे आमच्या मिरच्याचा रोप.
व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करावं, माझ्या shetkari manus हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आमच्या बांधवांना
हे बघा तुरीचं झाड किती छान वाटायला लागलंय. शेतीकडले वातावरण म्हणजे एकदम निसर्गरम्य वातावरण शेतकरी मित्रांनो. खरंच गावामध्ये जेवढं करमते तेवढं जेव्हा म गावामध्ये जेवढं करमते त्याच्यापेक्षा दुपटीने शेताकडे जास्त करमते बघा. हे बघा तूर, याच्या पलीकडल्या ओळीमध्ये आहे कापूस.
ज्यांना शेतीबद्दल माहिती आहे.
हाय यूट्यूब फॅमिली, कशी आहे मग आमची तूर? कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. यूट्यूब फॅमिली, हे बघा कापूस. हे कापसाच्या मध्ये अनेक पुढच्या पाच सहा तासाच्या नंतर आणखी एक तुरीची ओळ आहे बघा.
ते शेंगा खाऊ म्हणते नाही
जमतात काय?
खाऊ अं अजून काय नाही.
हो छान. नाही नाही,
कोणत्या मुगाच्या तू तुझ्या
ते मुगाच्या शेंगा होता, तुरीच्या अनेक लागले नाही लागतात आता.
उडदाच्या उडदाच्या
उडदाच्या तिकडे झाडाखाली आता.
ते मुगाच्या खावा मग.
काय
म्हणजे तर घाण नुसतं बोलतो आता. नाही ना सर काय ना बरं खर्च खात मग.
हां हां खरा काय नाही, चांगले आहेत रे. हे बघा तुरीचे झाडं किती छान झालेत.
shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त यूट्यूब फॅमिलीने मला सपोर्ट करावा हे माझी अपेक्षा आहे. चला शेतकरी मित्रांनो, ठेवतो मग, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. Bye YouTube family.